तुम्ही असं म्हणालात की विधेयकात अनेक काही गोष्टी चांगल्याही आहेत, काही गोष्टी सुधारणा तुमच्या खासदारांनी सुचवल्या होत्या. तर आज तुम्ही एनडीए मध्ये नाही आहात, तर तुम्ही इंडिया अलायन्स मध्ये आहात, त्यामुळे नाईलाजास्तव तुम्हाला या विधेयकाला विरोध करावा लागतो आहे.
नाही नाही, असं नाहीये. बघा, मी उगाच कोणाचं अंधपणाने समर्थन किंवा विरोध करण्यातलं नाहीये की काँग्रेसचा दबाव आहे, अजिबात नाहीये. भाजपचा दबाव आहे, अजिबात नाहीये. मला जे काय वाटतं, मला पटतं ते मी करतो. आणि मला असं वाटलं की ज्या पद्धतीने भाजपची पावलं पडतायत की आज तुम्ही वक्फ बोर्डावरती नियंत्रण आणताय, आणा, हरकत नाही, त्याच्यात पारदर्शकता आणायची असेल तर जरूर आणा, पण उद्या तुम्ही हे हिंदूंवरती आणाल. बरं, आधीच आमच्या देवस्थानाची जागा ही मराठवाड्यात असो किंवा आणखी अनेक ठिकाणी ही हडपली गेलेली आहे, त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे? बरं, आता जर का तुम्ही आम्ही हिंदुत्व सोडलं म्हणताय आणि तुम्ही हिंदू आहात असं तुमचा जर का दावा असेल किंवा हिंदुत्वाचे तुम्ही राखणदार आहात, तर मुसलमानांची एवढी तुम्ही बाजू घेताय, तर हिंदूंमध्ये गरीब नाही आहेत का? त्या गरिबांसाठी तुम्ही काय करताय, काय तुमच्याकडे? आणि आता सुद्धा या वक्फ बोर्डाच्या कारवाईमुळे तुम्ही गरीब मुसलमानांना काय फायदा करून देणार आहात?
नाही, पण जर तुम्ही एनडीए मध्ये असता तरी हीच भूमिका घेतली असती.
आम्हाला जे पटलं नसतं ते त्याही वेळेला आम्ही मांडलेलं होतं. नोटबंदीच्या वेळेला सुद्धा मी बोललो होतो. त्याही वेळेला आपल्याला लक्षात असेल की मोदीजींचं सरकार आल्या आल्या पहिल्यांदा मुंबईतल्या लोकल ट्रेनची दरवाढ झाली होती, मी त्याला विरोध केला होता. आता नोटबंदीमध्ये सुद्धा हे असंच सगळं जाळून टाकलं गेलं होतं की आणि असं होईल, त्यांनी तसं होईल. लोकांना वाटलं होतं अरे वा खूप चांगलं होणार, कुठे काय झालं?
नाही नाही पण नोटबंदीचा निर्णय नोटबंदीचा निर्णय साहेब संसदेत नाही तर यावर मतदान झालेलं आहे आणि प्रत्येकाला आपली भूमिका मांडावी लागली.
म्हणजेच म्हणजेच काय की नाही नाही बरोबर आहे,
त्यामुळे मी विचारतोय, जर तुम्ही एनडीए मध्ये असता आणि मग
तरी आम्ही हीच भूमिका घेतली असती की तुम्ही याच्यावर, कारण का आता हे एवढ्या वर्षानंतरचा जो अनुभव आहे की तुम त्यांचं प्रेझेंटेशन खूप छान असतं, म्हणजे त्याच्याबद्दल वादच नाही. आणि सगळ्यांची भाषणं ऐकली तर तुम्ही म्हणाल अरे वा, हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. पण एक बारकावा त्यातला आहे की तुम्ही मुसलमानांच्या हिताची गोष्ट करताय का मुसलमानांच्या विरोधातली गोष्ट करताय की हिंदूंच्या हिताची गोष्ट करताय की हिंदूंच्या विरोधातली गोष्ट करताय? नेमकं या बिलामागचा जो उद्देश आहे, कारण तेच आमच्यावरती ते एस एन सी वाले बोलतात की आणि हिंदुत्व सोडलं, देवेंद्र म्हणतात बाळासाहेबांचे विचार सोडले, पण नेमकं तुम्ही काय करताय? की असं तुम्ही, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही मुसलमानांचं लागून चालन करताना जर का आम्ही त्याला विरोध करत असू तर हिंदुत्व आम्ही सोडले का तुम्ही सोडले?
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.